नमस्कार मित्रांनो, 29 जुलै प्रोमोमध्ये पारू दुःखी असते हे काही आदित्यला सहन होत नाही. तो प्रीतमला फोन करून बोलतो, काही जरी झालं ना मला हरीशचा ॲड्रेस हवा आहे. प्रीतू म्हणतो, हो दादा. प्रीतू फोन करतो आणि हरीशचा ॲड्रेस शोधून काढतो आणि आदित्यला कळवतो. आता आदित्य अहिल्याला फोन करतो आणि म्हणतो, आई मला हरीशचा ॲड्रेस मिळाला आहे. अहिल्या म्हणते, आदित्य अरे सांभाळून, आणि तू एकटाच का गेला तिथे? तो म्हणतो, आई तू अजिबात काळजी करू नको, आज मी काय तो सोक्षमोक्ष लावूनच घरी येणार. मला माहिती आहे आई, ह्या सगळ्याचा तुला खूप त्रास होत असणार, मी तुला असं बघू नाही शकत गं. त्याच्या बोलण्यामुळे अहिल्या खूप समाधानी होते आणि श्वास घेते आणि स्माईल करून मान हलवते. पण बोलता बोलता आदित्यचं लक्ष बाजूला जातं. बाजूच्या रस्त्यावरून हरीश बॅग घेऊन चाललेला असतो. आदित्य म्हणतो, हरीश. अहिल्या म्हणते, आदित्य काय झालं? तो म्हणतो, आई मी करतो तुला फोन. तो आता पटकन गाडीतून उतरतो आणि हरीशला आवाज देतो. पहिले तर हरीशचं लक्ष नसतं, पण नंतर मात्र तो आदित्यला बघतो. आदित्य पुन्हा आवाज देतो, हरीश. पण हरीश मात्र न बघितल्यासारखं करतो आणि अजून फास्ट चालायला लागतो. हरीशच्या नादामध्ये आदित्यला कुठलंही भान राहत नाही. त्याचं लक्ष फक्त हरीशकडं असतं आणि तो रोड क्रॉस करत असतो. पण तेवढ्यात वेगाने एक गाडी येते आणि हरीश जोरात ओरडतो, आदित्य सर. पण ती गाडी मात्र आदित्यला उडून जाते. ते बघून हरीशचे होशच उडतात. तो पटकन पळत येतो आणि म्हणतो, आदित्य सर. पण आदित्य मात्र शुद्ध हरपतो. आता हरीश त्याला घेऊन हॉस्पिटलला जातो. आता घरी कसा फोन करायचा ह्यामुळे हरीश खूप टेन्शनमध्ये येतो, कारण त्याला शोधण्याच्या नादातच आदित्यची ही हालत झालेली असते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.